आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पी एफ खातेधारकांसाठी खुशखबर, दोन हजार पंचवीसपासून पाच नियम लागू होणार, जाणून घ्या माय सर्व माहिती. एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या ई पी एफ ओ आपल्या करोडो सदस्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी दिली आहे. ई पी एफ ओने आपल्या ग्राहकासाठी नवीन सुविधा सुरू करण्याची तयारी केली आहे. या नवीन नियमाचा आणि बदलांचा पी एफ खातेधारकांना मोठा फायदा होणार आहे. हे नवीन नियम जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होण्याची अपेक्षा आहे. पी एफ खात्याशी संबंधित पाच मोठे बदल. एक, ए टी एममधून पी एफचे पैसे काढण्याची सुविधा. ई पी एफ ओने एक मोठी घोषणा केली आहे की आता त्यांचे सदस्य त्यांचे भविष्य निर्वाह निधीचे पैसे थेट ए टी एममधून काढू शकतील. ही सुविधा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून कार्यान्वित होण्याची अपेक्षा आहे. यासाठी पी एफ काढण्यासाठी विशेष कार्ड दिले जाणार आहे. या कार्डद्वारे सभासद ए टी एम वापरून थेट त्यांच्या खात्यातून पैसे काढू शकतील. पैसे काढण्याची प्रक्रिया सुलभ आणि जलद होईल, वेळ वाचेल, पैसे कधीही काढता येतात. कर्मचारी योगदान मर्यादेत बदल. सध्या कर्मचारी ई पी एफ खात्यात दरमहा त्यांच्या मूळ वेतनाच्या बारा टक्के योगदान देतात. मात्र आता सरकार ही मर्यादा बदलण्याचा विचार करत आहे. नवीन नियमानुसार कर्मचारी त्यांच्या पगाराच्या बारा टक्केपेक्षा जास्त पी एफमध्ये योगदान देऊ शकतील. संभाव्य फायदे: निवृत्तीनंतर मोठा निधी मिळेल, पेन्शन वाढेल, तुम्हाला गुंतवणुकीचे चांगले पर्याय मिळतील. ई पी एफ ओची I T प्रणाली up upgrade. E P F O आपल्या I T पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करत आहे. यामुळे पी एफ दावेदार आणि लाभार्थी यांना किमान मानवी हस्तक्षेपासह त्यांच्या ठेवी काढण्याची संधी मिळेल. जून दोन हजार पंचवीसपर्यंत अपग्रेड पूर्ण होणे अपेक्षित आहे. दाव्यांची जलद निपटारा, पारदर्शकता वाढवा, फसवणूक प्रकरणामध्ये घट. इक्विटीमध्ये गुंतवणूक करण्याची सुविधा. ई पी एफ ओ आपल्या सदस्यांना इक्विटीमध्ये गुंतवणूक करण्याची सुविधा देण्याचा विचार करत आहे. त्यामुळे पी एफ खातेधारकांना त्यांच्या निधीचे अधिक चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन करण्याची संधी मिळेल. लाभ: उच्च परतावा क्षमता, पोर्टफोलिओ विविधीकरण, दीर्घकाळात चांगला चांगली वाढ, पेन्शन वाढण्याच्या सुलभता. ई पी एफ ओ पेन्शनधारकांसाठी मोठा बदल करणार आहे. नवीन नियमानुसार पेन्शनधारक त्यांच्या पेन्शनची रक्कम देशातील कोणत्याही बँकेतून काढू शकतील आणि यासाठी त्यांना कोणत्याही अतिरिक्त पडताळणीची आवश्यकता नाही. फायदे: पेन्शन काढण्याची सुविधा, वेळेची बचत, कोणत्याही बँकेतून पेन्शन काढण्याचे स्वातंत्र्य. ई पी एफ ओ नवीन नियम दोन हजार पंचवीसचा परिणाम. ह्या नवीन निय नियमाचा पी एफ खातेधारकावर व्यापक परिणाम होणार आहे.
निवृत्ती नियोजन सुधारणे. नवीन नियमामुळे पी एफ खातेधारकांना त्यांच्या नि निवृत्ती निधीचे अधिक चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन करण्याची संधी मिळणार आहे. उच्च योगदानाची सुविधा आणि इक्विटी गुंतवणुकीचा पर्याय त्यांना त्यांच्या भविष्यासाठी अधिक संपत्ती जमा करण्यास सक्षम करेल. ई पी एफ ओ नवीन नियम दोन हजार पंचवीस तयारी कशी करावी? नवीन नियमाचा लाभ घेण्यासाठी पी एफ खातेधारक काही पावले उचलू शकतील शकतात. तुमचे पी एफ खाते अपडेट ठेवा. तुमचे पी एफ खाते योग्य माहितीसह अपडेट केले असल्याची खात्री करा. यू ए एनला आधाराशी लिंक करा. तुमचा universal account number U A N Aadhaar कार्डशी लिंक करा. ऑनलाईन सेवा वापर वापरा. ई पी एफ ओच्या ऑनलाईन से सेवांशी परिचित व्हा आणि यां त्यांचा वापर करा. स्टेटमेंट नियमितपणे तपासा. तुमचे पी एफ खाते नियमितपणे तपासा आणि कोणत्याही विसंगतीची तक्रार करा. आर्थिक योजना बनवा. नवीन नियमानुसार तुमची आर्थिक योजना अपडेट करा.